Rashtrayswaha.
ते सगळे आपण प्रत्येक गोष्टीची वाट बघायचो, ते वाट बघणं संपलं बघा. वाट हा लावण्यासारखा बघण्याचाही प्रकार असतो, वाट हा चुकण्यासारखा फुटण्याचाही प्रकार असतो आणि वाट हा वळण्यासारखाही प्रकार असतो. वळण्यावरनं आठवलं, वळण हे वातींपासून गुरांपर्यंत पसरलेलं आहे, सुतापासून विड्यापर्यंत पसरलेलं आहे. पसरणं हे पुन्हा गालीच्यापासून हातापायांपर्यंत, हातपाय हलवण्यापासून झाडण्यापर्यंत, झाडणं घरापासून खिशापर्यंत, खिसा चाचपण्यापासून कापण्यापर्यंत, कापणं केसांपासून काळजापर्यंत, काळीज अर्पण करण्यापासून चोरण्यापर्यंत, चोरी करण्यापासून बोलण्यापर्यंत आणि बोलणं हे शब्दांपासून अर्थांपर्यंत. आणि हाच माझा व्यवसाय आहे. चाळीस वर्ष हेच करत आलोय मी. शब्द तुमच्यापर्यंत अर्थानुरूप पोहोचवण्याचं काम करतोय, पोस्टमनचं काम करतो आम्ही. नेहमी आम्हाला कलाकारांना पोस्टमन म्हणतो. पोस्टमन तेच करतो ना, तो स्वतःचं काही ऍड नाही करत बघा. हा, लिहिलेलं असतं ते पत्र तसंच्या तसं आणून देतो आणि मग एखादी म्हातारी आजी म्हणजे वाचून दाखवते. पूर्वी पोस्टमनचं ते पण एक काम होतं, घरोघरी त्याच्या आयला तो वाचून पण दाखवायचा. त्यामुळे त्याला सगळंच माहीत असायचं कोणाच्या घरात काय झालंय. <laughs> ही सगळी गंमत होती हो. ही सगळे हे सगळं संपत गेलं. तसंच आम्ही कलाकार सुद्धा ना सतत वाट बघत असतो एका भूमिकेची. एक अशी भूमिका ज्या भूमिकेमुळं तुमचं नाव होईल, तुम्हाला प्रसिद्धी मिळेल, अशी प्रत्येक कलाकाराला एक भूमिका लागते मोठं होण्यासाठी, नावारूपाला येण्यासाठी. एक अशी भूमिका की जी भूमिका आणि तो कलावंत यांचं एक समीकरण व्हावं लागतं. म्हणजे भक्ती बर्वे म्हटलं की फुलराणी आणि फुलराणी म्हटलं की भक्ती बर्वे, नटसम्राट म्हटलं की डॉक्टर लागू, किंवा लखोबा लोखंडे म्हटलं की प्रभाकर पणशीकर, की दिवार म्हटलं की अमिताभ बच्चन, दुसरं कोणी नाही आहे. डॉन म्हटलं की बच्चन, मग नंतर शाहरुख बिरुख ते त्याला मजा नाही. नाही आपण शाहरुख नाही रे, सतत तो अमिताभच आठवतो. डॉन म्हटलं की अमिताभच आहे ना. तसं शोलेमधलं ठाकूर म्हटलं की फक्त संजीव कुमार, तिथे दुसरा पर्यायच नसतो. किंवा गब्बर म्हटलं की अमजद खान, दुसरा पर्याय नाही. तर असं समीकरण घडल्याशिवाय माणसं मोठी होत नाहीत आमच्या क्षेत्रात. आणि असं प्रत्येक कलाकार त्याच्या आयुष्यामध्ये अशा एका भूमिकेची वाट बघत असतो. मी वाट बघत होतो लहानपणापासून. फक्त अभिनेता अभिनेता आणि अभिनेताच व्हायचं, दुसरं काही व्हायचं नव्हतं, दुसरं काही येतही नव्हतं. त्यामुळं लहानपणी एकुलता एक मुलगा असल्यामुळं घरामध्ये आई वडिलांना सांगून टाकलं होतं की मी काही दहावीच्या पुढे शिकणार नाही, फक्त मला ऍक्टरच व्हायचंय आणि संपूर्ण आयुष्य या क्षेत्रात काय व्हायचं ते होईल माझं.
पाठीमागे कोणी गॉडफादर नाही, अतिशय लोअर मिडल क्लास एका चाळीमध्ये राहणारे आम्ही कुटुंब. वडिलांवरती प्रचंड जबाबदाऱ्या त्यांच्या सहा भावंडांच्या, त्यामुळं ते सततच प्रत्येक बहिणीचं लग्न करण्यासाठी एक कर्ज काढलेलं असायचं, ते फिटेपर्यंत दुसऱ्या बहिणीचं लग्न, असं त्यांचं ते चालू होतं. त्यामुळे त्यांना दोष देण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळं पाठीशी आर्थिक पाठबळ होतं. आता कसं आपण आपल्या मुलांना बघा, तू कर रे, तुला घरची जबाबदारी नाही, घर चालवणं वगैरे ही भानगड नाही आहे, एक तारखेला पैसे आणून देणं वगैरे आपल्या मुलांना आता ही टेन्शन नाही आहे, तुम्हाला मुक्तपणे काय करायचं ते करा. तसं नव्हतं ते तेव्हाची परिस्थिती. चाळीमध्ये राहायचो आणि चाळीतल्या फार गमती जमती होत्या, फारच गमती जमती. चाळीत कधी राहिला तर कोणी कधी काळी? चाळीचं वातावरण त्याच्यासारखं वातावरण नाही आणि त्याच्यासारखी माणुसकी नाही. आदल्या दिवशी झिंजा उपटणाऱ्या दोन बायका दुसऱ्या दिवशी एकत्र चहा पित असतात, हे तुम्हाला फक्त चाळीत दिसतं. सणवार तर साजरे करावेत ते फक्त चाळीतच. म्हणजे मला तर ते आता फ्लॅटमध्ये आल्यापासून ते सणावारांची मजाच येत नाही. असं एकमेकांच्या डोक्यावर बालड्या ओतणं आणि रंग लावणं, काय धमाल होती सगळी. होळीला बोंबा मारायच्या म्हणजे आणि लाकडं चोरायची, दरवाजेचे दरवाजे बीजाघरापासून काढून नेलेत आम्ही. <laughs> आणि ते होळी दुसऱ्या दिवशी टॉयलेटला जाणाऱ्या माणसांना दरवाजात नाही. अशा होळ्या खऱ्या अर्थाने होळी म्हणतो ना तसे अशा त्या एक एक सगळं आम्ही साजरं केलेलं आहे. तर अशी मी पण वाट बघत होतो आणि आई वडिलांना टेन्शन आलं. त्याला आठवी मधला मुलगा सांगतो आपल्याला, सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरला मी आई वडिलांना सांगितलं की मला फक्त ऍक्टर व्हायचंय, मला शिक्षणामध्ये काडीचा इंटरेस्ट नाही, की काय मास्तर शिकवतात, मला फार वैताग यायचा शाळेमध्ये. मग गॅदरिंग आणि स्पोर्ट्सचे दिवस आले की मी हिरो असायचो, पण अभ्यासाच्या वेळेला आम्ही पास झालो, पण कधीच नापास नाही झालो. आणि तेव्हा असा प्रॉब्लेमही नव्हता काय. आता सारखे ते eighty percent ninety two point three वगैरे असलं भानगड नव्हती. सगळं शांत पास व्हायचं फक्त. आई वडिलांची एकच हे होती की पुढच्या इयत्तेत सतत जात राहायचं, थांबायचं नाही कुठे. मग तो घराण्याला काळीमा थांबला की <laughs> असं घराणं म्हणजे काय, कोण चाळीतला दुसरा माणूस पण ओळखत नाही, पण तरी सुद्धा अशा लोकांना घराणी असतात ज्यांना कोणी शेजारचा पण ओळखत नाही ना, ते फार त्यांना घराण्याची चिंता विंता खूप असते. खूप गंमत जम्मत असते. आपलं आयुष्य ना फार साधं आहे, पण आपण ते खूप उगाचच अवघड करून ठेवलंय. किती आता तुम्ही हसलात बघा, किती गेला आता जवळजवळ वीस मिनिटं झाली, किती एन्जॉय करताय की तुम्ही, किती फालतू गप्पा मारल्या ना मी. तुमच्या मनात पण येईल चायला ह्याच्यासाठी याला पैसे देऊन एवढं भारतातनं बोलवलं, <laughs> हे गाद्या बिद्या घालायचं, पण ते सगळं तुम्ही विसरला होतात की नाही, ते तुम्हाला आठवलं ना, ते आठवलं, मजा येते की नाही ते. हा, तर अशा सगळ्या गमती जमती होत्या. आणि मग दहावी झाली, दहावीला मला फर्स्ट क्लास मिळाला बरं का आजी. हा, अगदीच काही ढ नव्हतो मी. <laughs> हो, एकदम मला आजीसारख्याच वाटल्या त्या.
तर फर्स्ट क्लास मिळाला. आणि मग वडील तरी आपलं हळूच मला म्हणाले, त्या तो काळ असा होता की किमान एक डिग्री पाहिजे माणसाच्या हातात, असे एक मध्यमवर्गीय सगळ्या कुटुंबामध्ये. आणि आणि वडील सगळ्यांना सांगायचे, सगळ्याच घरामध्ये हीच ही डायलॉग सगळीकडे होते की बाबा आपल्याला काही आरक्षण नाही आहे, आपल्याला काही हे नाही आहे, तर आपण एक किमान हातात डिग्री तरी पाहिजे, म्हणजे काहीच झालं नाही तर कुठेतरी तुला चिकटवता येईल, असं ते एक शब्द होता माहिती आहे, नोकरीला चिकटवणे. <laughs> म्हणजे डिग्री तरी पाहिजे ना कुठेतरी मोठ्या माणसाकडे गेलो तर. तर मी म्हटलं नाही बाबा, मला काही शिका बिकायचं नाही, मला इंटरेस्टच नाही हो, मला कळायचंच नाही काही. तरी जबरदस्तीने ना आई वडील म्हणाले म्हणून मी एक सहा महिने अकरावीला जाऊन बसलो कॉलेजमध्ये. सहा महिन्यानंतर मी परत तिकडे गेलोच नाही. हा, एल्फिस्टन कॉलेज, हा एल्फिस्टन कॉलेजला गेलो. काय बोलायचा ना तो इंग्लिशमध्ये, मला काहीच कळायचं नाही. बरं इंग्लिश मला येत नाही, मला इंग्लिश भयंकर राग इंग्लिशवरती, कारण आपटे म्हणून गुरुजी होते, ते आम्हाला रोज दहा शब्दांची स्पेलिंग पाठ करायला रोजचं टार्गेट होतं ते. वर्षभरामध्ये एवढे शब्द इंग्लिशचे पाठ झाले पाहिजे स्पेलिंग, ते रोज पाठ करायला सांगायचे. आणि आमचं ना दहा शब्दातले दोन तीन पाठ व्हायचे. आणि मग ज्याचं स्पेलिंग यायचं नाही ना की हा लूज सोड लूज सोड लूज सोड, ठापकन असं असं लागायचं हो चायला. पर हे घरी जाऊन सांगायचं हे नव्हतं, आता काय मारतील तुमच्या पोरांना, आता ते मारा बिरायचं नाही, आता आता ते सगळं बदललं एकदम. पण आम्ही मार खूप खाल्ला. मी तर बराच वेळा वर्गाच्या बाहेरच असायचो, हां असंच असायचं. तर त्यामुळे मला ना आणखीनच त्या इंग्लिशबद्दल खूपच घृणा निर्माण झाली. आणि मग एक थोडासा ना न्यूनगंड पण माझ्या मनात निर्माण झाला की त्याला आपल्याला इंग्लिश येत नाही रे वाचायला बोलायला, असं मला तेव्हा वाटायचं. आणि त्यावेळेला ना रशियाचे अध्यक्ष होते गॉर्बाचेव म्हणून, तुम्हाला ऐक ऐकलं असेल नाव, ते भारत भेटीवर आले. आणि तेव्हा माहिती आहे टी व्ही होता आणि फक्त टी व्ही संध्याकाळचा होता, दूरदर्शनच्या पलीकडं काही नव्हतं, रिमोट कंट्रोल बिंट्रोल असलं काही नाही, डायरेक्ट टी व्ही ऑन करायचा, असं करायचं, संपलं, बसायचं. जे काय आमची माती आमची माणसं, आम्हाला काय शेतकरी व्हायचं नाही, पण रोज ते बघायचं, कुठला जोंधळा पिकवायचा असेल तर कुठलं खत, तिच्या याला आम्हाला काय बँकेत नोकरीला आहे हा, ह्याला आम्हाला व्हायचं ऍक्टर, आमचं स्टेजच्या रंगभूमीवर काय पिकणार त्याच्यात आम्हाला इंटरेस्ट. पण तो सांगायचा की गहू का पिकवायचा तर काय करायचं, कुठली फवारणी करायची. <laughs> पण ते रोज अतिशय आनंदाने आम्ही ब्लॅक अँड व्हाईट ते बघायचो. त्याच्यानंतर कधीही ज्ञानाचा दिवा न पेटलेला ज्ञानदीप नावाचा कार्यक्रम केवढं मनापासून आवडलं त्यांना, ज्या कधीही ज्ञानाचा दिवा पेटलेला नाही. आणि कुठले ऍक्टर आणायचे ना चायला धरून ते. त्याच्यानंतर एक कार्यक्रम होता, त्याचं होतं नाव समूह गान, तुम्ही बघितलं असेल, असं लेवल लेवलवर सगळे, आणि काळी पॅन्ट आणि पांढरा झब्बा आणि वर एक अशी गांधी टोपी आणि असं उजव्या हातावर डावा, हे मला अजूनही कळलेलं नाही, हे असं असे ते उभे आहेत आणि मख्ख चेहऱ्याने आम्ही देशाचे मानकरी, पुन्हा हा तिकडे आला.
इतकं भारी होतं ते. मग सातच्या बातम्या मराठी, त्याच्यानंतर एक कुठली तरी मालिका तेरा भागांची, हा आपण यांना पाहिलं का. आणि मग त्या बातम्यांच्या शेवटी आता ह्या मालिकेचा पुढील भाग बघा असं म्हणून मग तो एक भाग व्हायचा. एक भाग संपला की दिल्ली दूरदर्शन सुरू व्हायचं. त्या दिल्ली दूरदर्शनवरती तो गॉर्बाचोव आला. आम्ही बघत बसलो होतो. म्हटलं रशियाचा एवढा मोठा राष्ट्राध्यक्ष आलाय. मला वाटतं आपल्या इंदिरा गांधी का कोणतरी पंतप्रधान होत्या, एक्झॅक्ट मला आठवत नाही, पण बहुतेक इंदिरा गांधी. तर मला असं वाटलं की आता हे सॉलिड इंग्लिशमध्ये बोलणार ना सगळे. रशियाचा एवढा तेव्हाच रशिया, आणि तेव्हा आतासारखं विभाजित नव्हते, जरा एकत्र होतं सगळं. आणि खूप रशियाला अमेरिकेपेक्षा चायनापेक्षाही फार व्हॅल्यू होती त्या काळामध्ये. हे मी कधीच सांगतोय, अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशीचा काळ आहे. तर तो गॉर्बाचोव रशियन भाषेत बोलला हो. आईला म्हटलं, असे ते दोन पोडियमवर दोन उभे, इकडे इंदिरा गांधी म्हणजे भारताच्या पंतप्रधान, इकडे तो गॉर्बाचोव. मध्ये एक ना सूट बूट घातलेला एक माणूस होता, त्याला दुभाषी म्हणतात असं माझ्या वडिलांनी सांगितलं. हा मधला आहे ना sharad, हा दुभाषी. म्हटलं दुभाषी म्हणजे म्हणजे काय सांगतो, तर हा जे रशियन भाषेत दोन वाक्य बोलणार, हा इंग्लिश करून याला सांगणार, आणि ही जी इंग्लिशमध्ये बोलणार ती रशियन भाषेत त्याला सांगणार. तर त्या दोन भाषा येणारा तो दुभाषीमध्ये असायचा. म्हटलं दादा ना, वडिलांना दादा म्हणायचो, पण रशियासारख्या देशाचा हा एवढा मोठा राष्ट्राध्यक्ष, ह्याला इंग्लिश येत नाही हो. ते म्हणाले त्याला कशाला इंग्लिश यायला पाहिजे, तो रशिया रशियाचा आहे ना, त्याला रशियन येतं. म्हटलं मग मी भारताचा आहे, मला इंग्लिश येत नाही तर शाळेला मला काय एवढी वर्ष एवढं वाईट वाटलं, मी कशाला उगा डोक्याला हात लावून बसलो. आणि ते आपटे गुरुजी याच्या डोळ्यासमोर माझ्या हात आपटलेलं, हे डोपरं फुटले आमची म्हणजे पायाची. म्हटलं ह्याला ह्याला येत नाही. नंतर ना मग तो चायनाचा आला, तो पण चायनीजमध्ये बोलला. मग एक दिवशी जपानचा पंतप्रधान आला, तो जॅपनीज भाषेत बोलला. मग स्पेनचा आला, तो स्पॅनिश भाषेत बोलला. मग फ्रान्सचा आला, तो फ्रेंच. आयला एवढे मोठे मोठे देश, हे सगळे प्रगतशील देश, ह्यांच्या एकाला इंग्लिश येत नाही. मला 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 इंग्लिश येत नाही. त्या दिवशी जे इंग्लिशचं भूत गेलं माझ्या डोक्यात ना, त्या आईला आता मी जगभर फिरतो इंग्लिश येत नसून.
Rashtrayswaha.